जहागिरी प्रश्नांवर मीच पहिले पाऊल उचलले, माजी मंत्री विजयकुमार गावित यांचा दावा. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू. नमस्कार. तळोदा बारगळ जहागीरदार या नोंदींमुळे तळोदा शहरातील सुमारे 1600 ते 1800 नागरिक शासकीय योजनांपासून वंचित आहेत. मात्र या विषयावर सर्वप्रथम आवाज मीच उठवला होता, असा ठाम दावा माजी मंत्री विजयकुमार गावित यांनी केला आहे. मी बारगळांसोबत ही समस्या मांडली. आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून निधीही मंजूर केला आहे. या पार्श्वभूमीवर 13 जून रोजी शिवसेना शिंदेगटतर्फे माळी समाज मंगल कार्यालयात नागरिकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. आमदार आमशा पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी जनहित याचिका दाखल करण्याचा इशारा दिला होता. मात्र अवघ्या 2 दिवसात 15 जून रोजी भाजप आमदार राजेश पाडवी यांनी यावर प्रत्युत्तर देत शिवसेनेवर राजकीय स्वार्थाचा आरोप केला. निवडणुकीच्या तोंडावर जनतेची आठवण होते, प्रत्यक्षात काहीच होणार नाही. या विषयावर मी सातत्याने पाठपुरावा करत आहे आणि वेळ आली की योजना मीच मंजूर करून दाखवीन, असे ते म्हणाले होते. दरम्यान आज विजयकुमार गावित यांनी पुन्हा स्पष्ट केले की या विषयाला दिशा देण्यासाठी मीच पहिले धोरणात्मक पाऊल उचलले आहे. राजकारण बाजूला ठेवून नागरिकांचा हक्काचा लढा केंद्रस्थानी असावा. सध्या जहागिरी या विषयावरून शिवसेना, भाजप आणि गावित गटामध्ये स्पर्धात्मक राजकारण उफाळून आले असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मुद्दा ठळकपणे समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
बारगळ हे त्या तळोदा भागाचे जागीरदार होते. ते जागीरदार असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची जागा त्या ठिकाणी आहे आणि लोकांनी त्या ठिकाणी घरं बांधलेली आहेत, तर ती त्यांच्या नावावर होत नाही बारगांची जागा असल्यामुळे. म्हणून आम्ही आदिवासी विकास विभागामार्फत 1500 घरकुलं मंजूर केली. त्याच्यासाठी सर्वसाधारणपणे आपण 17 कोटी रुपये ते त्या घरांसाठी बांधायचे म्हणून दिले आहे. आम्ही हा प्रयत्न करत होतो की बारगांना आम्ही बोलवून घेतलं, त्यांच्याबरोबर कलेक्टर असतील किंवा मंत्रालयीन स्तरावर सुद्धा आम्ही बैठका घेतल्या आणि त्यांची जागा प्लॉट करून त्यांना आपण विकत घ्यायचं आणि त्या लाभार्थ्यांना द्यायचं, अशा पद्धतीचा आम्ही निर्णय घेतला होता. आता त्या जमिनी प्लॉट पाडून या बारगांनी द्यायच्या आहे. बारगांनी सुरुवातीला मान्य केलं होतं, पण आता मोजणीचे पैसे कोण देणार, मी देणार नाही अशा पद्धतीची थोडी भूमिका घेतल्यामुळे मोजणीचे पैसे दिले, मोजणी झाली, प्लॉट पडले तर त्या जागा निश्चितपणानं जे लोक राहतात त्यांच्या नावावर होतील आणि त्याचे पैसे पण आदिवासी विकास विभागानं प्रकल्प अधिकाऱ्याकडे दिलेले आहेत.